या मन घटनेने परिसरात एकच खळबळ आहे याबाबत सविस्तर माहिती अशी की सांगली जिल्ह्यातील विटा शहरात एका तीन मजली इमारतीला लागलेल्या भीषण आगीत एकाच कुटुंबातील चौघांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयदराव घटना समोर आली आहे या आगीमध्ये दोन जण जखमी झाले आहेत तर दोन वर्षाच्या चिमुकलीसह एकाच कुटुंबातील चार व्यक्तींचा अंत झाला आहे विटा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या एका तीन मजली इमारतीच्या तळमजल्यावर स्टील फर्निचरचे दुकान आहे यास दुकानाला ही भीषण आग लागली आणि ती काही क्षणात संपूर्ण इमारतीत पसरली या आगीमध्ये इमारत पूर्णपणे जळून खाक झाली आहे या दुर्घटनेत एकाच कुटुंबातील आई वडील मुलगी आणि नात अशा चौघांचा होरपळून जागीच मृत्यू झालाय विष्णू जोशी वय सत्तेचाळीस सुनंदा विष्णू जोशी वय बेचाळीस प्रियांका योगेश इंगळे वय पंचवीस सृष्टी इंगळे वय दोन अशी दुर्घटनेत मृत्यू झालेल्यांची नावे आहेत या व्यतिरिक्त इमारतीत असलेले अन्य दोन जण जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं प्राथमिक अंदाजानुसार ही आग शॉर्ट सर्किट मुळे लागली असावी असा अंदाज वर्तवण्यात येत आहे दरम्यान अग्निशमन दल आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवलं असून आगीच्या नेमक्या कारणांचा आणि नुकसानीचा पंचनामा करण्याचं काम सुरू आहे एकाच कुटुंबातील चार व्यक्तींचा मृत्यू झाल्याने सांगली जिल्ह्यात हळहळ व्यक्त होतीये आदि माने मिरज